लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील गंभीर दुखापतीच्या गुन्ह्यातील फरार आरोपीला गुन्हे शाखा अंबड पथकानं अटक केली आहे. गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपीला सिडको परिसरातून सापळा रचून ताब्यात घेण्यात आलाय. 5 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी नायका चौक, कॉलेज रोड येथे फिर्यादी हुपेन फिरोज कुरेशी, वयवर्ष 27, राहणार वडाळा रोड, नाशिक यांच्यावर दोन अनोळखी इसमांनी गाडी मागे घेण्याच्या कारणावरून वाद घालत हल्ला केला होता. आरोपीने हातातील स्टीलचे कडे काढून फिर्यादीच्या तोंडावर, डोक्यावर आणि छातीवर मारहाण केली. तसेच पाठीवर वार करून गंभीर दुखापत केलेली होती. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. 14 फेब्रुवारी 2026 रोजी गुन्हे शाखा अंबड युनिटचे पोलीस अंमलदार भगवान जाधव, पोलीस हवालदार भूषण सोनवणे आणि पोलीस अंमलदार चारुदत्त निकम यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आरोपी अक्षय लक्ष्मण तायडे याला तोरणानगर परिसरातून ताब्यात घेण्यात आलाय. पुढील कारवाईसाठी आरोपीला गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. तर पुढील तपास गंगापूर पोलीस करताय. संजय परमार, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.